पायलचे तोंड उघडले. तिचा चेहरा पाहून आरव म्हणाला, पायलही माझ्यासोबत डान्स करेल. आरव असे बोलताच सर्वजण आनंदाने उड्या मारू लागले. पण पायल अजूनही तोंड उघडून त्याच्याकडे बघत होती. आरव हळूच म्हणाला, तू स्वतःला खूप हुशार समजतेस ना पायल? पायलला कसे तरीच वाटले आणि तिने नजर खाली केली. पण नाहीस, कारण मी आरव राठोड आहे. आरव राठोड, समजले? आरव तिखट हसत म्हणाला. पायलही आरवच्या जवळ आली आणि त्याच्या डोळ्यात पाहत पूर्ण आत्मविश्वासाने म्हणाली, माहीत आहे तुम्ही आरव राठोड आहे, पण मी पण पायल आहे. तुम्हाला माझ्याबरोबर डान्स करायचा आहे ना, तर ठीक आहे, मी पण तयार आहे तुमच्याबरोबर डान्स करायला. ओहो, म्हणजे आ देखे जरा किसमे कितना है दम. मग तर खूप मजा येईल, कारण पायल एक उत्कृष्ट डान्सर आहे हे आम्ही पाहिलंच आहे आणि आरवच्या डान्सची चर्चा संपूर्ण बॉलिवूडमध्ये प्रसिद्ध आहे. या दोघांना एकत्र नाचताना बघायला खूप मजा येईल, हो ना गाईज? आदीने विचारले. सर्वजण आनंदाने ओरडू लागले आणि शिट्ट्या वाजवू लागले. आरव आणि पायल दोघेही एकमेकांकडे तिखट हसत पाहत होते. पायलने जरा लटके झटके देत तिच्या केसांना मागे केले आणि तिथेच असलेल्या डान्स फ्लोअरवर जाऊन उभी राहिली. तिचे असे तेवर पाहून सगळेजण पुन्हा शिट्ट्या वाजवू लागले. हे सर्व पाहून आदी मनातल्या मनात हसत म्हणाला, असे म्हणतात देवाच्या घरी देर है पर अंधेर नाही. आज ही गोष्ट माझ्यासाठीही खरी ठरली आहे. पायल आरवच्या आयुष्यात त्याचे हास्य बनून आले आहे आणि आरव हळूहळू का होईना पण तिच्यासोबत राहून आयुष्य जगायला शिकला आहे. Thank you देवा, असं म्हणत आधी पुन्हा हसायला लागला. पायलसुद्धा डान्स करण्यासाठी खूप एक्सायटेड होती आणि आरव डान्स फ्लोअरवर येण्याची वाट पाहत होती. पण आरव अजूनही पायलकडे पाहत हसत तिथेच उभा होता. तेवढ्यात आधी त्याच्याकडे आला आणि विचारलं, आता डान्स फ्लोअरवर जाशील की आधी कॅलेंडर बघून शुभ मुहूर्त पाहायचा आहे? आरव पायलकडे पाहत आधीला म्हणाला, आधी मला या डान्स परफॉर्मन्सचा प्रत्येक अँगलने व्हिडिओ रेकॉर्डिंग हवा आहे. कोणताही अँगल चुकवू नये, कारण आज बनवलेला व्हिडिओ आपण आपल्या नाटकाच्या प्रमोशनमध्ये वापरणार आहोत. ओके बॉस, पण तुम्ही जा तर. आधी असं म्हणताच आरव पायलच्या दिशेने चालू लागला. त्याला तिच्याकडे येताना पाहून पायलही त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, तुम्ही भलेही तुमच्या डान्ससाठी बॉलिवूडमध्ये प्रसिद्ध असाल, बट I promise मी तुम्हाला इतक्या सहजासहजी जिंकू देणार नाही. Let's see Payal, किसमे कितना है दम, आरव गर्विष्ठपणे म्हणाला. पायल त्याच्याकडे बघत निघून जाऊ लागली, पण आरवने तिचे मनगट पकडून तिला जवळ घेतले.
पायलने लगेच आजूबाजूला पाहिलं आणि काहीतरी बोलणार तेव्हा आरव तिच्या कानात कुजबुजला, पायल, साडी नेसून तू मला डान्समध्ये कॉम्पिटिशन देऊ शकशील का? आरवचा प्रश्न ऐकून पायलचे डोळे मोठे मोठे झाले. तिने लगेच तिच्या साडीकडं आणि नंतर तिच्याकडे पाहून हसणाऱ्या आरवकडे पाहिले. पायल जाताना म्हणाली, मी चेंज करून येते. पण आरवने पुन्हा तिचं मनगट धरलं आणि तिला जवळ घेतलं आणि म्हणाला, सूरज, सॉन्ग प्ले कर. पहिलं गाणं पायलचं असेल, पण माझी चॉईस असेल. पायल त्याच्याकडे डोळे विस्फारून पाहू लागली. येस बॉस, असे म्हणत सूरज म्युझिक प्लेअरजवळ पोहोचला तेव्हा आरवने बोटे दाखवत सॉन्ग चालू करण्याचा इशारा केला. सूरजने लगेच गाणे प्ले केले. आ जरा करीब से या गाण्याचं संगीत वाजू लागताच पायलचे डोळे पुन्हा मोठे झाले. तिने आजूबाजूला पाहिले आणि मनात म्हणाली, अरे भोले बाबा, हे मी काय केले? आरव राठोड यांना आव्हान दिले. आता ते मुद्दाम अशी गाणी चालू करतील ज्यावर सगळ्यांसमोर साडीत डान्स करणं माझ्यासाठी खूप अवघड जाईल. आता मी काय करू? जर माझी साडी सुटली तर? पायल जरा घाबरलेल्या नजरेने आरवकडे पाहू लागली. मग आरवने तिचा तळहात धरला आणि तिला झटका देत स्वतःपासून दूर करून पुन्हा स्वतःच्या जवळ आणले. त्याने तिला वळवले आणि तिच्या कानात कुजबुजला, मी तुला सांगितले होते ना, मी आरव राठोड आहे, माझ्याबरोबर जिंकणे अशक्य आहे. असे म्हणत त्याने पुन्हा पायलला स्वतःपासून दूर केले आणि मग तिला स्वतःच्या जवळ ओढले. पायल गोलगोल फिरून त्याच्या छातीला बिलगली. तिने आरवच्या डोळ्यात पाहिलं तेव्हा आरव तिला पाहून हसत होता. त्याला असे हसताना पाहून पायल त्याच्याकडे रोखून बघत म्हणाली, आणि मी पण तुम्हाला सांगितले की मी पण पायल आहे ना, मी हार मानणार आहे ना तुम्हाला सहज जिंकू देणार आहे. असे म्हणत पायलने आरवचा हात धरला आणि त्याचा हात तिच्या कमरेवर ठेवून त्याच्या गळ्यात हात घातला. आरवनेही पायलकडे डोळे विस्फारून पाहिल्यावर पायलने त्याला झटक्यात स्वतःपासून दूर केले आणि मग त्याच्या जवळ येऊन डान्स करू लागली. ये रात रुक जाए बात थम जाए तेरी बाहों में, ख्वाहिशें जगी है प्यासे प्यासे लबों पे खुद को जला दूं तेरी आहों में आगोश में. आज मेरे समा जा जाने क्या होना है कल, आ जरा करीब से जो पल मिले नसीब से, आजा जरा करीब से जो पल मिले नसीब से, जी ले ये जहां सारा भूल कर. आरव आणि पायलला असे डान्स करताना पाहून सर्वजण त्यांच्याकडे डोळे विस्फारून पाहत होते. आदी आणि सूरज आरव आणि पायलच्या डान्सचा व्हिडिओ प्रत्येक अँगलने शूट करत होते. प्रत्येक अँगलने शूट केला जात आहे की नाही हे चेक करत होते. ऋषीला आरव आणि पायलचे एकमेकांच्या इतक्या जवळ आलेले डान्स करताना आवडत नव्हते. त्यानंतर आरवने पुन्हा सूरजकडे बोट दाखवत गाणे बदलण्याचे संकेत दिले. सूरजने लगेच गाणे बदलले. आज फिर तुम पे प्यार आया है, बेहद और बेशुमार आया है. गाणे ऐकताच पायलला आरवचा खूप राग आला, पण ती काही बोलू शकली नाही. मग डान्स करत असताना आरवने पायलला जवळ आणले आणि तिच्या कानात कुजबुजला, तुला हवे असेल तर मी हे गाणे बदलू शकतो. फक्त तुला हार मानावी लागेल आणि सगळ्यांसमोर हे बोलावे लागेल की तू माझ्या तालावर ताल मिळवू शकली नाही, कारण मी बेस्ट आहे. तुम्हाला खरंच वाटते की मी तुमच्या तालावर ताल मिळवू शकत नाही? पायलच्या या प्रश्नाचे उत्तर आरव देऊ शकला नाही आणि हसत तिच्याकडे पाहू लागला. पायल पुन्हा बोलली, नाही ना? त्यामुळे जिंकण्यासाठी माझे लक्ष विचलित करू नका आणि शांतपणे डान्स करा, कारण मला आता तुमच्यासोबत क्लोजअपमध्ये डान्स करण्यास काही हरकत नाही. तुम्हाला पाहिजे तितकी गाणी बदला, मी हार मानणार नाही, पण तुम्ही जपून डान्स करा. म्हणजे काय आहे ना, आज तसेही तुमच्या खूप चुका होत आहेत. तुमची एक चूक माझ्या जिंकण्याचे कारण होऊ नये. पायलच्या बोलण्याने आरवच्या चेहऱ्यावर हसू उमटले. त्याने पुन्हा पायलला जवळ आणले आणि डान्स करायला सुरुवात केली. गाणे संपताच आरव काहीतरी बोलणारच होता, तेव्हा पायलने सूरजला गाणे बदलण्याचा इशारा केला. पायलने इशारा करताच सूरजने लगेच गाणे बदलले. गाण्याचे बॅकग्राऊंड म्युझिक ऐकल्यानंतर आरवच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन बदलले. पायल डान्स करत असताना हळूच आरवच्या जवळ आली आणि त्याच्या कानात कुजबुजली, मी तर तुमच्या तालावर ताल जुळवला आहे, पण आता बघू तुम्ही माझ्या तालावर ताल कसे मिळवता. आजा ओढिये चलो ओढिये, आजा ओढिये ओद वेखिये. आरवच्या चेहऱ्यावर तिखट हास्य उमटले. त्याने पायलला स्वतःपासून दूर केले आणि पूर्ण उत्साहात नाचू लागला. पायल काही वेळ त्याच्याकडे बघत राहिली, पण पराभवाच्या भीतीने ती पुन्हा नाचू लागली. इकडे यशोदा सीमासोबत दिवाणखान्यात बसून टीव्ही पाहत होती. चॅनल बदलत असताना तिने एका न्यूज चॅनलवर स्विच केलं, ज्यावर अर्जुन शेखावत यांच्या घरावर रेड टाकल्याची बातमी चालू होती. ती बातमी पाहून यशोदा अस्वस्थ झाली आणि विचार करू लागली. मग शीला म्हणाली, वाईट लोकांसोबत वाईटच व्हायला पाहिजे, तेव्हाच त्यांना समजते की त्यांनी लोकांचे वाईट केले आहे, ज्याची शिक्षा त्यांना मिळत आहे. यशोदाने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि विषय बदलला आणि शीलाला विचारले, तसे तू इथे काय करते आहेस? तुला आरवच्या नाटकाची रिहर्सल बघायला आवडते ना? मग जा रिहर्सल पहा. आजी खरंच जाऊ का? म्हणजे तुम्हाला काही हवं आहे का? यशोदाने शीलाच्या डोक्याला हात लावला आणि म्हणाली, मला काही नको आहे, तू जा. यशोदाने असे सांगताच शीला ताबडतोब उठली आणि धावतच वरच्या मजल्यावर गेली. ती निघून जाताच यशोदा अस्वस्थ झाली आणि पुन्हा बातम्या पाहू लागली. अर्जुनच्या घरातून आणि ऑफिसमधून मिळणारे पैसे पाहून ती मनात म्हणाली, आधी अर्जुनच्या सेटवर आग, मग कबीर तुरुंगात जाणे आणि आता त्याच्या घरावर रेड. गेल्या आठवडाभरात बरेच काही झाले आहे. साधना या सर्व गोष्टींमुळे खूप अस्वस्थ असेल आणि मी इच्छा असूनही तिच्या वेदना कमी करू शकत नाही. माझं तिला भेटणं आरवला अजिबात आवडणार नाही आणि यावेळी मी तिला फोनही करू शकत नाही. काय करू, कशी माहिती काढू की साधना कशी असेल, हा विचार करून यशोदा अस्वस्थ झाली. इथे आरव आणि पायल 16 गाण्यांवर बॅक टू बॅक डान्स केला, पण दोघेही हार मानायला तयार नव्हते. त्यानंतर आरवने पुन्हा सूरजला हातवारे करून गाणे बदलण्यास सांगितले. गाणे बदलताच पायलने दीर्घश्वास घेतला, कारण ती खूप थकली होती. तिचा थकवा तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. ती पूर्ण घामाने भिजलेली होती, पण तरीही ती आरवसमोर हार मानायला तयार नव्हती आणि पूर्ण उत्साहाने त्याच्यासोबत नाचत होती. आरवने तिला जवळ घेतलं आणि हळूच म्हणाला, पायल, तू खूप थकली आहेस. मला वाटतं आपण ही डान्स स्पर्धा बंद करायला हवी. मी थकली आहे, पण मी हारले नाही आणि बेशुद्ध पडेपर्यंत मी हार मानणार नाही, पायल उद्धटपणे म्हणाली. आरव तिच्यावर खूप चिडला आणि म्हणाला, ठीक आहे मग कर डान्स. असे म्हणत आरवने पुन्हा सूरजला हातवारे करून गाणे बदलण्यास सांगितले. सूरजने लगेच गाणे बदलले. आरवने तिला पुन्हा जवळ आणले आणि नाचायला सुरुवात केली. इतक्या लाऊड म्युझिकमध्येही आरवला पायलचा जड श्वास स्पष्ट ऐकू येत होता. पायल इतकी थकली होती की तिचे पायही जमिनीला लागत नव्हते. आरवने पायलच्या थकलेल्या चेहऱ्याकडे पाहिले आणि मनात म्हणाला, किती हट्टी मुलगी आहे ही. इतकी थकली आहे की तिला नीट जमिनीवर पायसुद्धा ठेवता येत नाही, पण तरीही ती माझ्याकडून हार मानायला तयार नाही. पण मी तिला जिंकू देणार नाही, आरव मनातल्या मनात म्हणाला. पण पायलचा कोमेजलेला चेहरा पाहून त्याला खूप वेदना होत होत्या. त्यानंतर पायल नाचताना अडखळू लागली, पण आरवने लगेच तिला पकडले. पायल त्याच्याकडे टक लावून पाहू लागली. आरवला तिला असे बघणे चांगले वाटले नाही. त्याने पायलला झटक्याने स्वतःपासून दूर केले. त्याने असे करताच आधीने लगेचच सूरजला संगीत बंद करण्याचा इशारा केला. सूरजने संगीत बंद केले. संगीत थांबताच आरव सांगणार होता की तो आपला पराभव स्वीकारतोय, तेव्हाच पायलने तिच्या साडीच्या पल्लूने स्वतःला झाकले आणि म्हणाली, मला आता नाचता येणार नाही, मी अतिशय थकली आहे. असं म्हणत पायल तिच्या मेकअप रूमकडे धावली. पायल निघून जाताच काही लोक आरवच्या विजयाच्या शिट्ट्या वाजवू लागले आणि त्यांनी येऊन आरवच्या विजयाबद्दल त्याचे अभिनंदन केले. पण आरवला पायलची खूप काळजी वाटत होती. तेवढ्यात आरवची नजर जमिनीवर पडलेल्या हुकवर पडली. सगळ्यांची नजर टाळून त्याने तो उचलला आणि मनात म्हणाला, ओहो, तर पायल स्वतः हारली नाही, याने तिला धोका दिला. आरव हलकेच हसला. तेवढ्यात आधी त्याला काही बोलायला पुढे आला होता, तेव्हा आरव म्हणाला, एक्सक्यूज मी.
कुणी काही बोलेल त्याआधी आरवही पायलच्या मेकअप रूमकडे वेगाने जाऊ लागला. पुढे सरकत त्याने हुककडे पाहिलं आणि हसत हसत म्हणाला, मला मदत केल्याबद्दल thank you. आज जर तू मला साथ दिली नसती तर आरव राठोडला आयुष्यात पहिल्यांदाच पराभवाला सामोरे जावे लागले असते. पण आज जरी मी हरलो असतो तरी मी तितकाच आनंदी असतो जितका तू पायलला दिलेल्या धोक्यामुळे आहे. पायल मेकअप रूममध्ये येताच तिने ब्लाऊजला हुक करण्याचा प्रयत्न केला, पण मग तिच्या लक्षात आले की ब्लाऊजचे हुक खाली पडले असावे. ती रागाने म्हणाली, भोले बाबा, हे तर खूप होते. तुम्ही माझा आनंद पाहू शकत नाही ना? आज मी जिंकले असते तर तुमचे काय बिघडले असते? बस मला थोडी खुशी मिळाली असती की मी the great Aarav राठोडचा पराभव केला, याचा मला थोडा आनंद वाटला असता. पण नाही, तुम्ही हे कसे होऊ देऊ शकता, हो ना? असे म्हणत पायलने दुसरी साडी उचलली आणि रागाने चेंज करायला गेली. तिने पडदा बंद केला आणि चेंज करत म्हणाली, भोले बाबा, आज जर माझ्या हुकने मला धोका दिला नसता तर शपथ मी त्या आरव राठोडचा सर्व अहंकार काढून टाकला असता. हाय, किती मज्जा आली असती ना आरव सरांचा हरलेला रागवलेला चेहरा पाहून. पण माझं नशीब आरव सरांसारखं चांगलं नाही, त्यामुळे मी हरणारच होते. बडबडत पायलने दुसरी साडी नेसायला सुरुवात केली. तेवढ्यात आरव तिथे आला. त्याने आजूबाजूला बघितलं आणि मनात म्हणाला, आली तर इथेच होती, पण दिसत का नाही? पायल, पायल. आरवचा आवाज ऐकून पायलचे डोळे मोठे झाले. अरे भोले बाबा, हे इथे काय करतात? पायल एवढंच बोलली होती तेव्हा आरव तिथे आला आणि त्याने पडदा हटवला. पण पायलने साडी पकडलेली पाहून त्याने लगेच तोंड फिरवले आणि पुन्हा पडदा लावला आणि म्हणाला, I am sorry Payal, मला खरंच माफ कर. मी ते फक्त. आपले बोलणे पूर्ण न करता आरव लगेच मेकअप रूममधून बाहेर आला. तो निघून जाताच पायलने रागाने डोळे मिटले आणि साडी नेसून बाहेर आली. तिला आरव कुठेच दिसला नाही. त्याला शोधत ती मेकअप रूमच्या बाहेर आली तेव्हा तिला आरव दिसला. तेव्हा तिला दिसलं की आरव दाराजवळ उभा आहे. तो पायलला काहीतरी बोलणार होता, तोच पायल रागाने बोलली, तुम्ही अजून इथेच उभे आहात? तुमच्या जागी दुसरे कोणी असते तर त्याने मला 3 दिवस तोंड दाखवलं नसते. तुमच्याकडे तमीज नावाची गोष्ट आहे की नाही? की तमीज नावाच्या पक्षालाही माझ्यासारखं सोन्याच्या पिंजऱ्यात कैद करून ठेवलंय? आरवने पुन्हा काही बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा पायल पुन्हा म्हणाली, कोणत्याही मुलीच्या मेकअप रूममध्ये नॉक करून यायचं ना, की निघायचं असंच तोंड वर करून? आरव परत काही बोलणार तर पायल पुन्हा बोलली, ही तर निर्लज्जपणाची हद्द आहे. मान्य आहे हे तुमचे घर आहे, पण लक्षात ठेवले पाहिजे ना, आता तुमच्या घरात एक मुलगीही राहते आणि ही मेकअप रूम पण तिचीच आहे. तिचे आणि तुम्हाला काय वाटते की तुम्हाला माझ्या जवळ येऊन नाचण्याचा अधिकार दिला आहे तर तुम्ही कुठेही माझ्या परवानगीशिवाय याल? हे बघा, मी तुम्हाला स्पष्ट पायलचे बोलणेही संपले नव्हते तेव्हा आरवने रागाने आपला तळहात तिच्या तोंडावर ठेवला आणि तिला भिंतीवर टेकवत म्हणाला, शांत पायल, एकदम शांत. आता एक शब्दही बोलू नकोस, नाहीतर माझ्यासारखा वाईट कोणी नाही. आता शांतपणे ऐकून घे. पायल डोळे न मिचकवता त्याच्याकडे पाहू लागली. तिच्याकडे बघत आरव म्हणाला, पहिली गोष्ट, हे माझे घर आहे आणि मी कुठे जाऊ कुठे जाऊ नये मला तुझ्याकडून हे जाणून घेण्याची अजिबात गरज नाही. आणि दुसरे म्हणजे जर तू मेकअप रूममध्ये चेंज करत होती तर तुला खोलीचा दरवाजा आतून बंद ठेवायला हवा होता, ना की उघडा. आणि तिसरी गोष्ट, मी दाराबाहेर उभा आहे कारण माझ्यासारखं कुणी चुकून पुन्हा मेकअप रूममध्ये येऊ नये, कारण इथे एक निर्लज्ज मुलगी आतून दरवाजा न लावता चेंज करत होती, समजलं तुला? पायल काहीच बोलू शकली नाही. तिने आरवला तोंडावरून त्याचा हात काढण्यासाठी इशारा केला. तिच्याकडे टक लावून पाहत आरवने पायलच्या ओठांवरून हात काढला आणि तिथून निघू लागला. पायलने सुटकेचा निश्वास टाकला आणि दोन पावले टाकल्यावर आरवची पावले थांबली. त्याने पायलकडे मागे वळून पाहिलं आणि हळूहळू तिच्याकडे जाऊ लागला. पायलचे हृदय पुन्हा जोरात धडधडू लागले. अरे भोले बाबा, हे आता माझ्याकडे का येत आहेत? पायलने मनातच हे बोलली होती तेव्हा आरव तिच्याजवळ आला आणि तिचा हात पकडून त्यावर हुक ठेवले आणि म्हणाला, मला हे डान्स फ्लोअरवर सापडले. मला वाटले की याची तुला गरज असेल म्हणून मी तुला हे देण्यासाठी तुझ्याकडे आलो. आणखी काही हेतू नव्हता माझा. एवढं बोलून आरव तिथून निघू लागला, पण एक पाऊल पुढे टाकत थांबला. त्याने पायलकडे वळून पाहिलं आणि म्हणाला, आणि हो, आज मी तुला आणखी एक गोष्ट क्लिअर करतो. तुझ्या जवळ येणं ही माझी इच्छा नसून माझी मजबुरी आहे, म्हणून भविष्यात माझ्याशी असं बोलू नकोस पायल. तुझ्यासारख्या शेकडो मुली आरव राठोडभोवती मधमाशांसारख्या घिरट्या घालत राहतात, ज्यांच्याकडे मी ढुंकूनही पाहत नाही. तुला समजलं? आरवने असे बोलताच पायलचे तोंड उघडेच्या उघडे राहिले आणि आरव तिच्याकडे न बघता तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायलने लहान मुलांसारखा चेहरा केला आणि म्हणाली, घेतला ना स्वतःचाच अपमान करून पायल. काय गरज होती विचार न करता त्यांना बोलायची? पण तुला काहीही विचार न करता बोलायची सवय आहे. आता तुला शांती मिळाली ना? मोठ्या कष्टाने ते तुझ्याशी चांगले वागायला लागले होते, पण तुला ते आवडले नाही म्हणून केलं पुन्हा त्यांना नाराज. कालपर्यंत ते तुझी माफी मागत होते, आता तुला त्यांची माफी मागावी लागेल. आणि पायल, मी तुला सांगते, तू त्यांना माफ करायला जेवढे तेवर दाखवले होते ना, आता ते तुला त्याहूनही जास्त तेवर दाखवणार आहेत. पायलने छताकडे पाहिले आणि हात जोडले आणि लहान मुलासारखी म्हणाली, प्लीज भोले बाबा, मला त्यांच्या रागापासून वाचवा प्लीज. असे म्हणत पायल आरवच्या मागे धावली. ती धावत धावत आरवच्या मागे येत होती तेव्हा अचानक सूरज आरवशी बोलू लागला आणि आरवची पावले थांबली. तो थांबला असता पाठीमागून धावत असलेली पायल त्याला धडकली. आरवने वळून पायलकडे रोखून पाहिलं. मला माफ करा सर, पायल लहान मुलांसारखं कान धरून म्हणाली. आरव काहीतरी बोलतो त्याआधी सूरजने विचारले, पायल, तू असे कान धरून सरांना सॉरी का म्हणत आहेस? आता काय केलंस तू? असे सूरजने विचारताच पायलला ती पायलला ती जे आरवला बोलली ते आठवलं. तिने निरागस चेहऱ्याने आरवकडे पाहिलं आणि आरव तिच्याकडे रोखून बघत तिथून निघून गेला. पण चालताना तोही मंद हसत होता. इकडे सर्व अधिकारी अर्जुनच्या घरातून गेले होते. ते निघून जाताच अर्जुनने त्याच्या मॅनेजरला फोन करून विचारले, ते लोक गेले का? हो सर, ते आत्ताच गेले आहे, पलीकडून मॅनेजर बोलला. टीव्हीवर बातम्या पाहत असताना अर्जुन म्हणाला, गुप्ता, माझ्या घरावर रेड अशीच पडली नाही. त्या अधिकाऱ्यांना कोणीतरी लीड दिली आहे. माझ्या पाठीत वार करणारा माझा छुपा शत्रू कोण आहे हे मला जाणून घ्यायचे आहे. ठीक आहे साहेब, मी लगेच आमची माणसं या कामासाठी तैनात करेन. मॅनेजर हे सांगताच अर्जुन तिथेच ठेवलेल्या सोफ्यावर बसला आणि म्हणाला, आणि हो, मी तुम्हाला आरववर लक्ष ठेवायला सांगितलं होतं. गेल्या काही दिवसांपासून आमच्यासोबत जे काही घडत आहे माहिती करून घ्या. आरवचा याच्याशी काही संबंध आहे की नाही? मला असं वाटतं की सर, आरवचा या सगळ्या घटनांशी थेट संबंध आहे. कारण त्या दिवशी तो ज्या प्रकारे तुम्हाला चॅलेंज करत होता, त्यामुळे गेल्या काही दिवसात आपलं जे काही नुकसान झालं आहे त्यात आरवचा हात आहे आणि तो तुमचा किती तिरस्कार करतो हेही कळत होतं आणि तुमच्या क्षणाक्षणाची माहिती ठेवतोय तो. अर्जुनने क्षणभर विचार केला आणि मग म्हणाला, आमच्या काही माणसांना रागिणीवरही लक्ष ठेवायला सांगा. ती सेटवर काय करते, तिला कोण भेटायला येते, ती कोणाला भेटायला जाते, मला तिच्या प्रत्येक क्षणाची बातमी हवी आहे. पण सर, ती तुमची सून आहे. मॅनेजर एवढं बोललाच होता तेव्हा अर्जुनने त्याला अडवलं आणि म्हणाला, तुला सांगितलं तितकं कर. रागिणीवर लक्ष ठेवा आणि सगळ्यात आधी हे शोधा ती गेल्या 24 तास कुठे होती आणि कोणासोबत होती. काल रात्री ती खरंच शूटिंगमध्ये होती की तिची फितरत पसरवण्यात व्यस्त होती. ठीक आहे सर, रागिणी मॅडमच्या मागेही आपली काही माणसे पाठवेन. मॅनेजरने हे सांगताच अर्जुनने कॉल डिस्कनेक्ट केला आणि मनातल्या मनात तो स्वतःलाच म्हणाला, आरव, जर या सगळ्याच्या मागे तू आहेस तर मी विसरेन की तू रवीचा मुलगा आहेस आणि आईचा शेवटचा आधार आहेस आणि तुझे असे हाल करील ज्याचा तू स्वप्नातही विचार केला नसेल. आणि राहिली गोष्ट रागिणीची, तर त्या मुलीच्या स्वभावाची मला चांगलीच जाणीव आहे. पण माझ्या मुलाच्या प्रेमासाठी मला रागिणीशी त्याचे लग्न करणे भाग पडलं. पण रागिणी तिचा भूतकाळ घेऊन या घरात आल्यासारखं का वाटतंय मला? अर्जुन रागिणीबद्दल विचार करत असतानाच त्याचा फोन वाजला. त्याने लगेच कॉल रिसीव्ह केला आणि पलीकडचे कुणी काही बोलायच्या आधीच अर्जुनने विचारले, माझ्या मुलीबद्दल काही माहिती मिळाली का? अजून तरी नाही, कमिशनर दुसऱ्या बाजूने म्हणाले. अर्जुन काळजीत पडला आणि त्याने डोळे मिटले. तेव्हा कमिशनर साहेब पुन्हा म्हणाले, अर्जुन साहेब, तुमची मुलगी हरवली असती तर गेली 22 वर्ष आम्ही तिचा शोध घेत होतो. तुम्हाला ती आत्तापर्यंत सापडली असती. पण ती हरवली नव्हती, ती तर तिचे अपहरण झाले होते, म्हणूनच आम्हाला ती अजून सापडलेली नाही. साहेब, मला तुमचे मन मोडायचे नाही, पण खरे सांगतो, तुमचे शत्रू खूप हुशार आहेत. तुमची मुलगी एकतर त्यांच्या बंदिवासात आहे किंवा त्यांना तुमच्या प्रत्येक हालचालीची माहिती असते, म्हणूनच ते आम्हाला तुमच्या मुलीपर्यंत पोहोचू देत नाहीत. पण हे कसं होऊ शकतं कमिशनर साहेब? ज्याने माझ्या मुलीला माझ्यापासून हिरावून घेतलं तो रवी राठोड, जो वर्षांपूर्वीच हे जग सोडून गेला आहे, तर मेलेले लोक परत येऊन माझ्याविरुद्ध प्लॅन कसा करू शकतील, हो ना? तुम्ही काहीही करून माझ्या मुलीचा शोध घ्या. त्या बदल्यात मी तुम्हाला सर्व काही द्यायला तयार आहे, सर्व काही, अर्जुन काळजीने म्हणाला. कमिशनर लगेच म्हणाले, मिस्टर शेखावत, तुमची मुलगी शोधणे आमचे काम आहे, ज्याचा पगार आम्हाला सरकार देते. पण काळजी करू नका, आम्ही तुमची मुलगी लवकरच शोधू आणि गरज पडली तर हे प्रकरण CBIच्या ताब्यात देऊ, पण तुमच्या मुलीला तुमच्यापर्यंत पोहोचवेल तेव्हा शांत बसू. Thank you commissioner साहेब, खूप खूप thank you, असे म्हणत अर्जुनने फोन कट केला. त्यांचे बोलणे संपताच तिथे उभा असलेला एक हवालदार, जो त्यांचे बोलणे ऐकत होता, तो लगेच म्हणाला, सर, मी तुमच्यासाठी चहा आणतो. फाईल्स पाहताना आयुक्तांनी होकार दिला आणि हवालदार तिथून निघून गेला. आयुक्त कार्यालयातून बाहेर येताच त्या हवालदाराने कोणाला तरी फोन केला. पलीकडून फोन घेताच हवालदार आजूबाजूला बघून म्हणाला, ठाकूर साहेब, आत्ताच कमिशनर साहेबांना अर्जुन शेखावत यांचा फोन आला होता आणि ते त्यांच्या मुलीची चौकशी करत होते. एवढेच नाही तर आयुक्त साहेब आपल्या मुलीचा शोध घेण्यासाठी CBIची मदत घेण्याचे बोलत होते. दुसरीकडे एका मोठ्या गाडीत बसलेला एक मध्यमवयीन माणूस, ज्याचे नाव ठाकूर वीरेंद्र प्रताप होते आणि ज्याने पांढरी शेरवानी घातली होती आणि कपाळावर कुंकवाचा मोठा टिळक होता, तो म्हणाला, एवढी महत्त्वाची बातमी देण्यासाठी thank you. तुम्ही दिलेल्या त्या बातमीची किंमत तुमच्या घरापर्यंत पोहोचेल. भविष्यातही तिथल्या घडामोडींच्या बातम्या आम्हाला पाठवत राहा आणि तुमचे घर नोटांनी भरत राहा. Yes sir, असे हवालदार म्हणताच वीरेंद्र ठाकूरने कॉल डिस्कनेक्ट केला आणि हसत हसत म्हणाला, अर्जुन, मुलीला भेटायची एवढी काय घाई आहे? वेळ आल्यावर मी स्वतः तिला तुला भेटायला घेऊन येईल आणि तुला सांगेल की आता आम्ही समधी आहोत, कारण माझ्या एकुलता एका मुलाने तुझ्या मुलीसोबत 7 फेरे घेतले आहेत, असे म्हणत वीरेंद्र जोरजोरात हसायला लागला. पण काही वेळाने त्याने हसणे थांबवले आणि मुठी मोडली. तो रागाने म्हणाला, वर्षांपूर्वी खूप कष्टाने मी तुझ्या आणि रवीच्या मैत्रीत दुरावा निर्माण केला होता, जेणेकरून मी तुम्हा दोघांची संपत्ती ताब्यात घेऊ शकेन. पण तू माझी सर्व मेहनत उद्ध्वस्त केलीस आणि कोटीच्या संपत्तीचा एकमेव मालक झालास. इतकं कष्ट करूनही मला एक पैसाही मिळू शकला नाही. पण अजूनही मी हार मानली नाही अर्जुन. वर्षांपासून मी तुला उद्ध्वस्त करू पाहतोय आणि तुला नष्ट करण्यासाठी मी माझा सर्वात मोठा मोहरा तुझ्या विरुद्ध तयार केला आहे, आरव.
जो तुझ्या जिवलग मित्राचा मुलगा आहे आणि तुझा खूप तिरस्कार करतो. कारण लहानपणापासूनच मी आणि माझ्या मुलाने तुझ्याविरुद्ध त्याच्या मनात द्वेषाचे असे विष भरून ठेवले आहे की जोपर्यंत तो त्याच्या द्वेषाच्या आगीत तुला जाळत नाही तोपर्यंत तो शांत बसणार नाही. आणि माझा दुसरा सर्वात मोठा प्यादा, ती सोन्याची चिमणी, जी मला चुटकी वाजवताच तुझ्या अब्जावधींच्या मालमत्तेचा मालक बनवू शकते. एवढं बोलून वीरेंद्र शांत झाला आणि मग त्याचा ड्रायव्हर म्हणाला, पण ठाकूर साहेब, ती सोन्याची चिमणी आमच्या पिंजऱ्यातून उडाली आहे. माहीत आहे पाटील, राजदीपच्या मूर्खपणामुळे ती सोनचिरैया माझ्या पिंजऱ्यातून मुक्त होऊन माहीत नाही कोणाच्या अंगणात उड्या मारत असेल. पण काही हरकत नाही, खूप लवकर आपण तिथे पोचू आणि तेही अर्जुनच्या आधी. वीरेंद्र असे बोललाच होता तेव्हा त्याच्या ड्रायव्हरने शेखावत व्हिलाच्या बाहेर गाडी थांबवली. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.